पशुपालक मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत खरारा म्हणजेच ग्रूमिंग काय असतं आणि गायीसाठी त्याचं नक्की महत्त्व काय. चारा, पाणी आणि सावली याप्रमाणेच खरारा हा गायीच्या दैनंदिन जीवनातील एक महत्त्वाचा भाग. सोप्या शब्दात सांगायचं तर खरारा म्हणजे अंग खाजवणं. माणसाप्रमाणेच अंग खाजवणं ही एक गायीमधील साधारण गोष्ट. गायीने रोगमुक्त आणि तणावमुक्त राहणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. गायीने खरारा केल्यानंतर तिच्या शरीरामधील रक्ताभिसरणाचा वेग वाढतो आणि ती गाय तणावमुक्त होते आणि जास्त प्रमाणात दूध देण्यासाठी ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. जनावरांना खरारा करण्यासाठी बाजारात अनेक प्रकारचे ब्रश मिळतात. ते ब्रश गोठ्यात बसवल्यामुळे गायींना खरारा करण्यासाठी मदत होते. आपण पैसे न घालवता सुद्धा घरच्या घरीच यावर उपाय करू शकतो. गायीच्या उंची एवढा किंवा त्यापेक्षा थोडा मोठा बांबू किंवा काठी घेऊन त्याला नारळाच्या काथ्याचे दोन किंवा तीन थर गुंडाळायचे. काथ्या हा जास्त वेळा पाण्यात भिजवलेला असावा आणि तो काथ्या गुंडाळलेला बांबू आपल्या गोठ्यात बसवल्यामुळं गायी खरारा करण्यासाठी त्याचा वापर करेल. तुम्ही पीव्हीसी पाईपला मॅट लावून देखील खरारा ब्रश तयार करू शकता. गायीने खरारा करताना तो काथ्या लावलेला बांबू किंवा लाकूड घट्ट बसवा. गायीने खरारा करताना तो पडणार नाही याची काळजी घ्या. तसेच गायीला खरारा करताना तिच्या अंगाला किंवा कातड्याला टोचेल किंवा इजा होईल अशा कुठल्याही गोष्टीचा त्यामध्ये वापर करू नका. ही गोष्ट प्रत्येक पशुपालकाने केल्यास निश्चित गायी सुदृढ राहण्यासाठी आणि दुधाचं प्रमाण वाढण्यासाठी याची मदत होईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या पेजला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.